गावाच्या आईला कसा का घोडा लागाना, गावाच्या आईला कसा का घोडा लागाना.
म्हणायचं
काय त्यांचा हिस्सा काय असेल ती माय घालायला ते सगळ्या नेत्याचा टाकलं कुणी आता ते गुत्तेदार कोण आहे त्यानं माय घातली टाकलं.
कुणाचं पण
काय नाही, गावाच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे काम.
यांना ह्या रस्त्याला काहीतरी नंबर द्यावा, इंटरनॅशनल रस्ता झालाय म्हणून काहीतरी.
गावकऱ्यांनी अशीच पुढारपण करावं.
तुम्ही आता कसं वाटतं?
काय नंबर एक झाला रस्ता, एक नंबर.
एक नंबर,
खासदार, आमदार, मंत्री, रस्ता किती छान जागीतला आहे बघा म्हणावं येऊन.
गावची दुर्दशा पाहून असं वाटतं की पायातलं काढावून स्वतःच तोंडात हाणून घ्यावं.
बोला येत नाही,
येत नाही बोलायला, बोला बिंदास.
हे नेमकं मुरुम टाकलाय का दगड टाकलेत हे महत्वाचं आहे. आणि ह्याच्यावर एक काळी माती टाकावी असं वाटतंय आम्हाला.
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळे विषय गावखेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये काय घडतं ते धडक दाखवण्याचं काम करतोय. आम्ही आरपार बातम्या दाखवतो, कुठल्या पण असू द्या, शहरातल्या, गावखेड्यातल्या, राजकीय, खाजगी. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते जागजी गाव आहे आणि जागजी गावातला चौकातला रस्ता आहे. आणि हा रस्ता कसा झालाय बघा, इथं रस्त्याचं काम सुरू होतं, त्याच्यावर खडी टाकलेली आहे आणि त्याच्यावर आता चिखल झालेला आहे. हा चिखल बघा कसा आहे ते, कॅमेरा जवळ घ्या बघा. इथं याच चिखलातून आता इथं वाहनं कसे जातात काय नेमकं, गावाच्या मध्यभागी भर चौकातला रस्ता आणि या रस्त्याचे कसे हाल झालेले आहेत मी दाखवतो तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4.25 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा. इकडून वाहनं येतात आता रस्त्याने, बघूया कसं जाते गाडी ते. समोरची गाडी आहे ना, एक थोडा कॅमेरा दाखव गाडीवर बघा. थेट आम्ही दृश्य दाखवतोय फक्त TODAY SAMACHARच्या प्रेक्षकांना. समोरून गाडी येते, आता गाडी कशी नेतात बघूया ड्रायव्हर. इकडे दगड कसे टाकलेत बघा, हे दगड दाखवा बघा, जसं आहे तसं दृश्य दाखवतो थेट. काय झालं, जाते का नाही गाडी पुढं? काय झालं, जाऊ द्या, जाते का पुढं गाडी? हा
जाण्यासारखा रस्ता नाही पण जाईल, जाण्यासारखा नाही रस्ता.
जाईल का?
खूप बार्शी,
कुठून आले तुम्ही? बार्शी. कुठं चालला इकडं?
कोंडा, कोंड
हा, कोणात कोणाच्या जायचंय?
शिंदे.
शिंदे. आमचं गाव आहे कोण म्हणून विचारलो.
बर बर बर, ओके, thank you.
बरं, आता कुठून आला तुम्ही? रस्ता कसा कुठून खराब आहे रस्ता?
हा, 1 किलोमीटर खराब आहे.
1 किलोमीटर.
हां हां, बार्शी, बार्शी.
गाव कोणतं आहे तुमचं? बार्शी. नाव काय म्हणले?
Jadhav sir.
Jadhav sir. बरं, चालले आमच्या गावाला असते कोंडला. बघू आता कशी गाडी जाते. इकडे पण आलेत काही वाहनवाले, पाय सटकत नाही, भीती आहे बाबा. थांबा की मग, आता कुठं जायचंय?
चालू कामावरून
आता ही गाडी जाईल का पण तिथून?
जात आहे आपलं पिकअप आहे की.
कुठे गाडी? टायर फिरतील की गाडी का नाही?
फिरते ती बरं, काय करावं आता, जावंच लागतं तसंच आहे.
होय, काय नाव आहे तुमचं?
श्याम जगदळे, टाकळी डोकी.
गाव? टाकळी रोकी. अगोदर रस्ता कसा होता इथं?
असंच आहे बेंदाळ हिन. काल मुरुम टाकला वाटतं इथे.
होय, बघा इथले काही गावकरी पण आहेत, बघूया काय बोलतात मामा. काय चाललंय मामा? इकडे गाडी आली अजून, बघूया बोलतात गाडीवाले. काय म्हणता,
काय बेजार आहे सगळे, काय लय बेजार आहे.
कशी?
जाईल का गाडी आता?
गाडी जाते काय ती सगळी गाडी
हा? होय, आता अडकायला लागलं का पुढे गाड्या ती?
अडकायला सगळ्या गाड्या लय बेजार आहे.
बघा, बोला काय म्हणतो?
काय रस्त्याचा जिल्ह्यात पचका नाही, असा पचका ह्या जिल्ह्याचा. तुम्हाला बी माहितीच आहे की आज गाव कोणाच्या आता आपलं ह्याच्यात आहे, मतदारसंघात आहे. हे खासदार कैलास पाटील हे येऊन बघावं हे गाव. इथं कितीतरी लोक रोज पडायले, ती मरायला 4-2 मरायची पाळी आली. आता तुम्ही स्वतः बघायला लागला, तुम्ही बी बघा काय आहे ते, कशी परिस्थिती आहे ते. हे कुणालाच गांभीर्य नाही.
कुणी टाकले आणून हे मुरुम?
हे काल ट्रॅक्टर चलत होती, कुणी टाकले आपल्याला माहित नाही. पहिलं जरा निब्बर होतं, बरं हे टाकायला टाकू द्या साहेब, पण ह्याच्यावर आता दुसरी तर काही क्रिया अजून चड्डीने करावी, माणसं पडायची राहतेली.
पडले तिथे लोक आधी.
लई लोक विचारा किती लोक
होय मामा.
हा, पल्लेत पल्लेत.
आज वागणं मुश्किल झालंय ह्या गावाचं.
हा.
हा, मग कुणी असेल चड्डीने या रस्त्याचा निर्णय घ्यावा गावाल्याचं.
होय, काय म्हणला मामा?
कुठे फिटे काही असलं म्हणजे लेडीज असले की पडतंयच 100%.
कुठी म्हणजे काय?
हे बारके मोटरसायकल, हा मोठ्या बी पडतात आणि बारके पडतात.
मोटरसायकल होय. हा हा हा.
चार चाकी सध्या चलना गेले.
काय नाव आहे तुमचं?
बापू हिंगे.
होय. बघा ही रस्ता परत दाखवतो मी तुम्हाला. त्या भागात जो काही नागरिक पण आहेत तिकडे पलीकडे रस्त्याची कशी अवस्था झालेली आहे ना, जागजी गावातलं हे दृश्य आहे. आणि या गावामध्ये बरेच दिवस झाले रस्त्याचा प्रश्न आहे, लोक पडतात चिखलामध्ये. इथं मोटरसायकल सुद्धा चालवता येत नाही. ह्याच रस्त्यावरून आपण बघूया, इथं चिखल झालाय, गाड्या अडकतात मध्ये. इकडे पण दाखवा, दगड झालेले आहे तिथं. जसं आहे तसं दृश्य दाखवणार आहे मी. इकडे काही लोक थांबलेले आहेत मंडळी, बघू बोलतात का. काय चाललंय, का चालला मध्ये? बोला बोला, कसं कसं आहे मामा?
टी शर्ट वाले हो.
जाऊ द्या त्यांचं, आपल्याला काय करायचंय. इकडे या. थांबा, सांगा कसं कसं आहे? गिऱ्हाईक गेल्या हॉटेलमध्ये
ये नाही ना, गिराईक नाही.
काय
काल ही मी हिरीचा उपसा आणून टाकलाय, मुरुम नाही टाकला, गुत्तेदारानं टाकलेला आहे.
कुणी टाकले ती? मग आता यायला येते का लोकांना इकडे हॉटेलमध्ये?
नाही गेलाय बघा तुम्ही, ही मुरुम आहे का बघा तुम्ही समोर येऊन.
या की मग दाखवा आता, तुम्ही एवढे वेळ बोलायला होता. मामा
मला काय यायचंय ते बोलायचं.
येत नाही बोलायला यांना बाई. बघू इकडे बोलते ती कसं काय. बोला.
सुंदर आहे की.
अतिशय सुंदर का?
हो, जीवन सावंत.
काय नाव आहे तुमचं? बर, आता हे कुणी टाकले पण हे?
हे गुत्तेदारानं.
बर, मग तुम्ही अडवलं नाही का मग? का टाकला असं?
का अडवायचं आता? एक वर्ष जरा अशीच परिस्थिती आहे गावची, कोण काय बघणार त्याच्याकडनं काय नाही.
हा.
एक वर्ष जरा परिस्थिती अशी आहे, लक्षच कोण नाही ह्याच्याकडून.
तुम्ही आता काय करणार मग आता?
आता काय रान विचारावं लागेल, कोणाला सांगावं लागेल, करावं लागेल. कारण टक्केवारीसाठी राहिले ना सगळं, टक्केवारी पाहिजे म्हणून कोणाला लोकांना टक्केवारी पाहिजे.
काय म्हणलं की
जेवढं बी आहे ती का पुन्हा तेवढी सगळे टक्केवारी लागते. गावाच्या आईला कसा का घोडा लागणार. काय त्यांचं आधी गेलं बघावं लागतील तेव्हा वाट नीट होईल का?
टक्केवारीच म्हणजे मला नाही कळालं काय म्हणायचं.
काय त्यांचा हिस्सा काय असेल ती माय घालावं लागते.
कुणाचं पण
ते सगळ्या नेत्याचा.
लय कडक आहे हो मामा तर.
गुत्तेदार गावातली सगळी तुकडा आली ती.
काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण सावंत.
काय करता?
शेती.
किती गाडी आहे का तुमच्याकडे?
होय.
कोणती?
दोन असल्या दोन तीन आहे त्या, ट्रॅक्टर आहे आणि टाकलं कुणी आता ते गुत्तेदार कोण आहे त्यानं माय घातली टाकलं.
कोणी टाकले कोणी? होय.
काय नाही, गावाच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे काम, ही सुधारणा होईल गावाची, अशीच होई बरोबर, ही जी इच्छा आहे आपली नागरिकाची सगळ्या.
वा.
यांना ह्या रस्त्याला काहीतरी नंबर द्यावा, इंटरनॅशनल रस्ता झालाय म्हणून काहीतरी.
अलीकडे एक जरा. नंबर नंबर कोणी द्यायचा पण आता?
आता हे जे मुरुम टाकलाय त्यांनी द्यावा.
हा.
माझ्याकडे पण गाडी आहे एक चारचाकी, भरपूर आता हे वर्ष झाले वाटतं रस्त्याचे हाल आहेत असे रोज. प्रत्येक गाडीवाल्याचं नुकसान आहे आणि हे जर लवकर लवकर का काहीतरी कारवाई करून हे निर्णय लावावा, गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून लावावा.
बघूया आता काय. बोला की मग गमजा टाकून आलता बोलायचं म्हणून. इकडे या, चला इकडे या. हा, या काय रस्त्यावर कसे आहेत बघा बरं वातावरण. हा. बघा हे दगड बिगड कसे आहेत बघा, बोला.
या गावच्या कार्यकर्त्यांनी आरोग्य ह्याच्यावर मुरुम असा आणून टाकावं, दगड आणून टाकावी, एवढीच आमची नम्र विनंती.
इकडे इकडे इकडे. हा बोला.
हा, वाट समजी गावातली समजी बंद करावी, गाव रस्ते समजा बंद करावं. ही असं गावकर्त्याची सोय अशी राहावी, गावकर्त्यांनी अशीच पुढरपण करावं.
काय नाव आहे तुमचं?
दाजी शिवाजी सावंत.
बरं.
हा,
ह्याच्यावर काय आता आंदोलन फिंदोलन काय करणार तुम्ही
ह्याच्यावर आंदोलन करून अजून ह्याच्यावर दगड आणून टाकावी दुसरी.
अजून? म्हणजे रस्ता सगळा बंद करावा.
हा, बंद करावा.
होय. कुठं चालला
कुठं जाऊ?
आता? मोटरसायकल घेऊन निघाला मग चहा प्याला का?
त्याला घ्या.
मग गाडी चालवली तुम्ही आता, कसं वाटलं?
काय नंबर एक झाला रस्ता, एक नंबर.
एक नंबर. अरे वा. मग आता तक्रार नसेल आता काय तुमची?
आता काय चांगला रस्ता आहे. कोणाला तक्रार करायची? तक्रार करा कोण नाहीच तर.
नाही. होय. बोला मंडळी, कसं कसं आहे? भ्यायला काय तुम्ही कुणाला?
बेची काय गरज आहे?
मग का पळाली तसं? बोला की.
छान आहे, छान आहे, मस्त आहे. अजून दगडा टाकावा लागते. सांगितलं रस्ता चांगला झालाय, गाव पुढारेले बघाय म्हणावं, रस्ता किती छान झालाय. नेते मंडळीले, खासदार, आमदार, मंत्री, रस्ता किती छान जागीतला आहे बघा म्हणावं येऊन.
होय.
सर्वप्रथम मी बी ह्या गावचा एक पुढारीच आहे.
कमीत कमी खालून 2-3 नंबरला तर मी म्हणजे एक 10 पुढारी आहे त्याच्यातला मी 5वा 6वा नंबर माझा पुढाऱ्यातच येतो. मला आजची गावची दुर्दशा पाहून असं वाटतं की पायातलं काढावून स्वतःच तोंडात हाणून घ्यावं. ह्या रस्त्याची पार्श्वभूमी सर्वप्रथम मी गावाची पार्श्वभूमी तुम्हाला मी सांगतो. ही गाव म्हणजे ओमराजे निंबाळकर यांच्या मामाचं गाव आहे. दुसरं मागच्या काळात 5 वर्षात बांधकाम सभापती राहिलेल्यांचं गाव आहे. नंतर आम्ही बी असे बारीक सारीक कार्यकर्ते आहोत, या गावचे आम्ही पुढारीच आहोत. आणि ह्या रस्त्याची पार्श्वभूमी सांगतो, हा रस्ता दिंडी मार्ग आहे, राज्यमार्ग आहे. 2022ला हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट म्हणून मंजूर होता. तो काही पुढाऱ्यांनी 2022ला काही कागद देऊन तो कॅन्सल केला आणि नंतर डांबरीकरण मंजूर केलं. ते बी डांबरीकरण मंजूर केलं. पाठीमागे बी रस्ता 5.5 मीटरचा आहे, पुढे बी रस्ता 5.5 मीटरचा आहे आणि मधल्या भागातच गावात उलट वाढवायचा सोडून मोरे आणि चव्हाण डेप्युटी इंजिनियर आहेत म्हणून त्यांनी काही लाच घेऊन काही 4% 5% पैसे घेऊन तो डांबरी सिमेंटकरण कॅन्सल करून 3.75 म्हणजे 12 फुटाचा रस्ता मंजूर केलेला आहे.
या की
मग
आज अलीकडे या जरा, त्यांना जाऊ दे गाडी त्यांची.
ह्या रस्त्याची अशी ही पार्श्वभूमी आहे. मग मला सांगा, गाव आलेस रस्ता वाढवायचा आहे का कमी करायचा आहे? तर ती मोरे जो इंजिनियर आहे आणि जो चव्हाण आहे त्या दोघांनी काय लाच घेतली आणि 2022चा सिमेंट कॉन्क्रीट कॅन्सल करून डांबरीकरण 3.75 जागजी गावासाठी थोपविलेला हा रस्ता आहे.
आता काय करणार हो तुम्ही पुढे या म्हणल्यावर?
काय मी मध्ये आंदोलन केलं तर रस्ता आडवीला होता ना.
आता काय करणार या मुरमाचं दगडाचं?
आता हा मुरमाचा आणि मोऱ्याला रात्री फोन केलाय, बाबा लोलर न चुपून दे, दगड मोठी मोठी उचल, पण तो शानपट्टी धाराशिवूनच हाणतो, फोनवर बोलतो, पाठवून देतो माणसं, फोन उचलीत नाही. मग हे जे आहेत का सध्या आता त्या कालच्या गुत्तेदाराला, तो गुत्तेदार पवार म्हणून कोणतर आहे, त्याचे अनेक काम असतात. मग त्याला फोन करून सांगितलं की तू जा आणि मुरुम टाक. मुरुम मग टाकताना त्यानं चांगला तरी टाकावा, त्यानं दगडा आणि मातीचा भरलेला मुरुम टाकलेला आहे, एवढाच विषय आहे.
आता काय करणार तुम्ही?
आता काय, आता गावात जसं रे खड्डे खोडे जसं आहे तसंच आम्ही वापर करणार, बाकी काय.
होय बघा इथले काही लोक आहेत अजून, बोला नका. ए मामा, कसा आहे रस्ता?
काय बोलावं,
दिसते तीच बोलायचं, दुसरं कशाला बोलायचं आपण? हा येत नाही बोलायला.
काय बोला येत नाही.
इकडे पण काय मंडळी थांबलेली आहे, बघू बरं, तरुण मंडळी काय बोलतात का पोरं? बघू बोलतात काय? बोला, कसं कसं आहे वातावरण रस्त्याचं? बोला बिंदास.
हे नेमकं मुरुम टाकलाय का दगड टाकलेत हे महत्वाचं आहे. आणि ह्याच्यावर एक काळी माती टाकावी असं वाटतंय आम्हाला, म्हणजे चांगलं होईल.
तुम्हाला का बरं
काय आता हे 2 वर्ष झालं असं चालू आहे,
टाकणार आहो काळी माती?
टाकायला सांगावं लागला त्यांनीच. हे दगड टाकलेत का मुरुम टाकला नेमकं कळ नाही, मग थोडी माती टाकावी काळी.
काळी माती टाकावी, चांगलं होतंय. वैतागून बोलतात लोक. होय
बघ की आता सगळीजण बोलायले आता.
तुम्ही बोला की तुमचं काय झालं?
बघा की दगड टाकलेली आता तुम्ही बघा.
गावातले पुढे आहेत की एवढे मोठे?
कोणी एक सगळे जास्त वेगळं वेगळं चालतंय काय. हा.
होय, बोला.
काय नाही, सगळ्यांनी लक्ष द्यायला दिलं पाहिजे. समजा आपल्या कळंब धाराशिवचे आमदार आहेत, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे. फक्त मतदानापुरतं येणं नाही, रस्त्याचं बघितलं पाहिजे थोडंसं. काय लोकांची कंडिशन आहे, काय आहे ती. दररोज एक जण पडायला लागलाय.
बघा, जागजी गावामधला हा रस्ता, हे गाव खासदार ओमराजे निंबाळकर यांचं आजोळ आहे. त्यांच्या मामाचं घर आहे इकडं आणि त्यांच्या घरासमोरचा हा रस्ता आहे. आहे तसंच जसं आहे तसं लोक जे बोलतात तेच दाखवते. ते म्हणाले बघा की इथं खासदार आमदार यांनी लक्ष द्यायला पाहिजे, पुढारी आहेत, ते पण पुढारी होते, आपल्यासोबत बोलले, माजी सरपंच होते. सर्व विषय दाखवलेला मी तुम्हाला परत दाखवतो. हा जो रस्ता आहे ना, हा जागजी गावातला मुख्य चौकातला रस्ता आहे आणि खूप दिवस झालं रस्त्याचं काम सुरू आहे. कधी अडवलं जातं, कधी थांबलं जातं, कधी कोण अधिकाऱ्यावर आता सध्या आरोप केलेत की काही कारणामुळे रस्ता थांबलेला आहे. मात्र आता रस्त्यावर पावसाळा सुरू झालाय आणि या पावसाळ्यात आता पडत्या पावसात इथं मुरुम टाकलाय आणि त्या मुरुमामध्ये फक्त मुरुम नाही तर चिखल आहे, दगड आहे. याच्यामुळे वाहन सुद्धा जाता येत नाही, फोर व्हीलर जात नाही, टू व्हीलर जात नाही, कुठलंच वाहन या रस्त्यावरून नीट जात नाही. पडतात लोक, नुकसान सुद्धा होण्याची मोठी शक्यता आहे. मात्र आता याच्यावर नागरिकाची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. याच्यावर नेमकं आता काय भूमिका घेतली जाते का, याच्यावर आणखीन काही लोक तर तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत त्यांनी. मी तुम्हाला आहे तसा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय आरपार फक्त दाखवणं आमचं TODAY SAMACHAR हे चॅनल आहे. आमच्या चॅनलची वर 4.25 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, जागजी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.